नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. बॉलिवूडचा angryyoungman अर्थात amitabhbachhan काही चाहत्यांवर नाराज आहेत. हे चाहते त्यांना नको नको ते प्रश्न विचारून हैराण करतात आणि एक प्रश्न तर सारखाच विचारला जातो, त्यामुळे bigb चा संताप वाढला आहे. तो प्रश्न आहे, आपण या वयातही का काम करता? हा प्रश्न अनेकदा विचारलेला आहे आणि हा प्रश्न bigb बींना फारसा आवडत नाही. यावेळी त्यांनी स्पष्ट शब्दात प्रश्नाचं उत्तर सोशल मीडियावर दिलं आहे. bigb लिहितात, ते मला नेहमी सेटवर विचारणा करत असतात, तुम्ही मला काम का करत असता असं ते विचारतात. माझ्याकडे याचं उत्तर नाही. माझ्यासाठी ही दुसरी नोकरीची संधी असल्यासारखं आहे. याशिवाय आणखीन काय कारण असू शकतं? इतरांकडे त्यांचे स्वतःचे मूल्यांकन आहे. अनेकदा त्यांचे मॉडेल यशस्वी होण्यासाठी काम करावं लागतं. तुमच्याकडे तुमचे अंदाज लावण्याचं स्वातंत्र्य आहे आणि माझ्याकडे काम करण्याचं स्वातंत्र्य आहे. आपण आशा करूया की amitabhbachhan हे आजही या वयात का काम करतात आणि ते घरात आराम का करत नाही असे प्रश्न विचारणाऱ्यांना नक्कीच उत्तर मिळालं असेल. याविषयी आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि मनोरंजन विश्वातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी आणि गॉसिपसाठी radiomarathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.